मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिनानिमित्त आज बारा तारीख यशवंतराव चव्हाणांचा जन्मदिन आहे आणि त्या निमित्ताने यशवंतराव चव्हाणांची आठवण यासाठी होते कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नैतिकता आणि सुसंस्कृतपणा कुठेही दिसत नाही आणि महाराष्ट्राचं राजकारणामध्ये नैतिकतेचा ऱ्हास झालाय की काय अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण विधानसभेमधला सगळा गदारोळ पाहिला, संतोष देशमुख मर्डरनंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा पाहिला, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुरेश धस ज्या पद्धतीने हिरो झाले आणि त्यानंतर आता सुरेश धसांचा तो खोक्या भोसले तो म्हणजे सगळीच पार्श्वभूमी बीडमधली अशीच आहे का काय अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या झाली आणि मग हा गुन्हा त्यापेक्षाही मोठा असताना मग सुरेश धसांनी जी भूमिका घेतली त्या ठिकाणी की पोलिसांना माफ करा वगैरे, ह्या सगळ्या याच्यामुळं नैतिकतेचा ऱ्हास झाला की काय आणि पूर्ण लोकशाहीचं रूपांतर झुंडशाहीमध्ये झालेला आपण अनुभवतो आहोत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्या यशवंतराव चव्हाणांची चव्हाणांचा जन्मदिन आहे आणि या निमित्ताने यशवंतराव चव्हाण हे एक सुसंस्कृत राजकारणी होते आणि त्यांची महाराष्ट्राच्या शिल्पकार म्हणून त्यांची जी छाप महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिलेली होती ती आता पुन्हा एकदा आपण त्याचा उजाळा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की आताचं राजकारण आणि यशवंतराव चव्हाणांचं राजकारण हे काय होतं आणि एक आदर्श आपल्या समोर असेल तर राजकारणामध्ये ही लयास जात असलेली जी नैतिकता आहे ती पुन्हा एकदा आपल्याला एक आशेचा किरण म्हणून त्याकडे पाहता येईल. आणि म्हणून यशवंतराव चव्हाणांचं चरित्र <clears throat> चित्र पाहिल्याबरोबर आपल्याला आठवलं पाहिजे, <clears throat> कारण चीनच्या युद्धानंतर संरक्षण मंत्री पदावर कार्यकारभार कारभार करण्यासाठी यशवंतराव चव्हाण यांना पंडित नेहरूंनी बोलावलं. त्यांनी भारताचा संरक्षण विभाग मजबूत करण्यासाठी काही आमूलाग्र बदल केले होते, त्याबद्दल थोडी माहिती आपण जाणून घेऊ. हे वाक्य पहिल्यांदा कधी प्रचारात आलं तर एकोणीसशे बासष्ट मध्ये यशवंतराव चव्हाण यांची आठवण काढल्यानंतर हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला या वाक्यप्रचाराचा नेहमी उल्लेख होतो. आणि एकोणीसशे बासष्ट साली चीनने घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर भारत आणि चीन या दोन्हीही देशामध्ये युद्धजन्य स्थिती निर्माण झाली. वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट पासून चीनने आक्रमण सुरू केले, त्यानंतर हे युद्ध एक महिना चाललं तब्बल आणि एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी चीनने एकतर्फी युद्धविराम जाहीर केल्यानंतर ते थंडावलं देखील.
या काळात एक नोव्हेंबर रोजी तत्कालीन संरक्षण मंत्री व्ही के कृष्ण मेनन यांनी राजीनामा दिला होता आणि त्यांना राजीनामा देणं भाग पाडलं गेलं, कारण काँग्रेसमध्ये तेव्हा कल्चर वेगळी होती. फिरोज गांधी, महावीर त्यागी यांनी नेहरूंना तुमचा पर्याय आम्ही शोधून काढू, तुम्ही राजीनामा द्या, कारण नेहरूंनी म्हटलं होतं की ती जमीन सगळी बर्फाळ होती, त्यामुळं आपलं काय म्हणजे फार काही हे झालेलं नाही अशा पद्धतीने. कारण कृष्ण मेनन हे नेहरूंचे वर्गमित्र होते, त्यांना कारण सामूहिक जबाबदारीचं तत्व त्यांनी पार्लमेंटमध्ये सांगितलं, कारण सामूहिक जबाबदारीच्या तत्वामध्ये एखादा मंत्री त्याच्या अपयशाला जबाबदार नसतो, तर संपूर्ण मंत्रिमंडळ त्याला जबाबदार असते आणि मग त्या नात्याने पंतप्रधान म्हणून मी सुद्धा जबाबदार आहे, मी राजीनामा देऊ का असं ते म्हणाले. आणि या त्यांच्या बुद्धी कौशल्याला, चातुर्याला उत्तर महावीर त्यागी आणि फिरोज गांधींनी दिलं, ते सारखं दिलं. ते म्हणाले की नाही द्या, तुम्ही तुमचा वारस सुद्धा आम्ही धुंडून काढू, तुम्ही सुद्धा राजीनामा द्या. आणि मग नेहरूंचं नाईलाज झाला आणि नेहरूंना कृष्ण मेननचा राजीनामा घ्यावा लागला. आणि मग एक नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संरक्षण मंत्रालयाचं कामकाज पाहिलं. आणि मग पंडित नेहरू यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना हे पद सांभाळण्यासाठी दिल्लीला बोलावलं. यशवंतराव चव्हाण यांनी हे पद पुढची चार वर्ष सांभाळलं. तेव्हापासून हा वाक्प्रचार रूढ झाला. चव्हाण यांच्या कालावधीतच भारत आणि पाकिस्तान यांचा एकोणीसशे पासष्टचा युद्ध देखील झालं. आणि मग तेव्हा संपादकीवर आले होते की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. पंडित नेहरू यांनी दाखवलेला विश्वास यशवंतरावांनी सार्थ ठरवला आणि पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी यांच्या पंतप्रधान काळामध्ये त्यांना संरक्षण मंत्रालयाचा पदभार सांभाळता आला. त्यानंतर यशवंतरावांच्या कार्यकर्तृत्वाची कमान चढतीच राहिली. आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अर्थमंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री अशा महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या चारही मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नियुक्तीसाठी पंतप्रधान पंडित नेहरूंनी फोन केल्यानंतर काय झालं नेमकं, तर यशवंतरावांनी संरक्षण मंत्री पदासाठी निवड करत असल्याचं सांगून त्यांचं मत विचारण्यासाठी पंडित नेहरूंनी त्यांना फोन केला. त्यावेळेस घडलेल्या एका विनोदी प्रसंगाचं वर्णन अनिल पाटील यांनी लोकनेते यशवंतराव चव्हाण या पुस्तकामध्ये अतिशय मार्मिकपणे केलेलं आहे आणि ते आपण या निमित्ताने जाणून घेतलं पाहिजे. ते लिहितात, अनिल पाटील लिहितात की यशवंतराव मुंबईत सचिवालयात दैनंदिन कामकाज पाहत असताना त्यांना दिल्लीवरून पंतप्रधान पंडित नेहरू यांचा फोन आला. चिटणीसांनी घाईघाईने तो निरोप यशवंतरावांना दिला. यशवंतरावांनी फोन उचलला. त्यांच्या कानावर शब्द पडले, मी जवाहरलाल बोलतो आहे. जवळपास कोणी बसलेलं नाही ना? यशवंत कोणी नाही. या यशवंतरावांकडून निर्वाळा मिळताच जवाहरलाल बोलले, संरक्षण खात्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवू इच्छितो. तुम्ही दिल्लीला आलं पाहिजे असं मला वाटतं. येणार ना तुम्ही? आणि त्याची फारशी चर्चा न करता हो किंवा नाही एवढंच उत्तर मला हवं आहे असं जवाहरलाल नेहरू म्हणाले. आणि मग थोडा वेळ विचार करून यशवंतराव म्हणाले, मला एका व्यक्तीला विचारावं लागेल. काहीसा रागानेच काहीशा रागानेच नेहरू म्हणाले, अशी कोणती व्यक्ती आहे की ज्याला विचारल्याशिवाय काम आणणार आहे? यावर यशवंतराव बोलले, मुंबई सोडून दिल्लीला जाण्याची परवानगी मला किमान माझ्या पत्नीकडून अगोदर घ्यायला हवी. यशवंतरावांच्या या उत्तरावर मनमुराद हसून नेहरू बोलले, हो जरूर, सौ चव्हाणांशी तुम्ही जरूर बोला आणि दोन दिवसात तुमचा निर्णय मला कळवा. दोन दिवसानंतर यशवंतरावांनी आपला दिल्लीला येण्यास तयार असल्याचे नेहरूंना कळविले. चीनच्या युद्धानंतर भारतीय सैन्याची स्थिती मजबूत करणं आवश्यक होतं. त्यासाठी संरक्षण विषयाचा विषयांना अधिक निधी देण्याची गरज होती. सुरुवातीला या मंत्रिमंडळात स्वतःचं स्थान भक्कम करावं लागलं. मेनन यांच्या राजीनाम्यानंतर संरक्षण मंत्री कोण होणार याची चर्चा सुरू झाली. त्यावेळी केंद्रीय मंत्रिमंडळात त्या पदासाठी अनेक जण उत्सुक होते. त्यावेळच्या मंत्रिमंडळातील कुरबुरीबद्दल के जी जोगळेकर यांनी यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय व्यक्तिमत्व या पुस्तकात लेख लिहिलेला आहे. त्यावेळच्या मंत्रिमंडळात टी टी कृष्णमाचारी आणि बिजू पटनाईक हे या पदासाठी उत्सुक होते. मात्र नेहरूंनी यशवंतरावांना हे पद दिलं. त्यानंतर काही काळ आपणच संरक्षण मंत्री असल्यासारखं वर्तन बिजू पटनाईक करत होते. त्यामुळे यशवंतराव चव्हाण यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून आपल्याला शोभेचे मंत्री होण्याची इच्छा नाही असं पत्र लिहून नाराजी व्यक्त केलेली होती. कारण एकाच खात्याचे दोन मंत्री असू शकत नाहीत आणि मग त्यासाठी मला परत मुंबईला जावं लागेल असंही त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं होतं. कारण बिजू पटनाईक हे स्वतःच स्वतःला मंत्री समजत होते आणि ते साथ साथ त्यांनी लुडबुड करत होते आणि मग या विरोधामध्ये त्यांनी अशी भूमिका त्यांना घ्यावी लागली. कारण संरक्षण विभागाचा कायापालट करण्याचं काम यशवंतरावांना हातात घ्यायचं होतं आणि ते हातात घेतलं आणि यशवंतरावांनी काही नवीन निर्णय घेतले. दररोज सकाळी ते तीनही सैन्यदलाचे प्रमुख, संरक्षण सचिव आणि संरक्षण उत्पादन विभागाच्या प्रमुखांची बैठक घेत, त्यामध्ये ते स्वतः सर्वांकडून माहिती घेत, त्यांचं ऐकून घेत. या बैठका एकतर्फी संवादाच्या नसत हे आपण प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे. कारण यापूर्वी कृष्ण मेनननी संरक्षण मंत्र्यां सचिवांना, सेना प्रमुखांना वगैरे विश्वासात घेतलेलं नव्हतं असं त्यांच्या निदर्शनास आलं आणि म्हणून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही भूमिका यशवंतरावांनी घेतलेली आहे. अमेरिका आणि इंग्लंडच्या मदतीवर विसंबून न राहता त्यांनी सोव्हिएत युनियन म्हणजे सध्याच्या रशियाकडे जाणं पसंत केलं. केवळ मिग विमानानेच नाही तर रणगाडे, हेलिकॉप्टर, जमिनीवरून हवेत मारा करणारी शस्त्रास्त्र रशियाबरोबर उत्पादित करण्याचं त्यांनी निश्चित केलं. चीन युद्धानंतर रशियानं भारताला शंभर कोटी रुपयापर्यंतचे सहकार्य केलं.
यशवंतरावांच्या या कार्याबद्दल ज्येष्ठ समाजवादी नेते मधु लिमये यांनी लिहून ठेवलेलं आहे. ते म्हणतात की यशवंतराव संरक्षण मंत्री असल्यापासून मी त्यांना जवळून पाहत आहे. कृष्ण मेनन यांच्या बोचऱ्या व्यक्तिमत्वामुळे सैन्यामध्ये गटबाजीचा चंचू प्रवेश होऊ लागला होता. यशवंतरावांच्या सौम्य व मृदू व्यक्तिमत्वामुळे सैन्यातील वातावरण निवळण्यास निश्चित मदत झालेली आहे. यशवंतरावांमुळे संरक्षण विभागाच्या अनेक वर्ष दुर्लक्षित प्रश्नावर लक्ष देणं सरकारला भाग पडलं, असंही मधु लिमये यांनी म्हटलेलं आहे. ते लिहितात, संरक्षण मंत्रिपदाच्या कारकिर्दीत यशवंतरावांनी सैन्य प्रबळ करण्याचे दुसरे कार्य केले. चीनी आक्रमणामुळे भारतीय सैन्याची जी वाताहत झाली त्यामुळे संरक्षणाच्या आतापर्यंत दुर्लक्षित प्रश्नाकडे विशेष लक्ष देणं केंद्र सरकारला भाग पडलं. मोरारजींचे मोरारजी भाई देसाई यांचे नवीन अंदाजपत्रक करवाढीमुळे आणि नव्या कर योजनांमुळे ज्याप्रमाणे वादग्रस्त बनलं त्याप्रमाणे संरक्षण खात्यांच्या मागण्यात झालेला प्रचंड वाढीमुळेही ते गाजलं. एकोणीसशे एकसष्ट बासष्ट सालच्या अंदाजपत्रकात संरक्षण खात्याचा खर्च रुपये तीनशे अकरा कोटी होता, म्हणजेच तो एकूण सरकारी प्राप्तीच्या अठ्ठावीस टक्के इतका होता. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे पुढील वर्षात एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट या वित्तीय वर्षात हा खर्च रुपये तीनशे शहात्तर कोटीपर्यंत वाढला. पण संरक्षण खर्चात झालेल्या वाढीपेक्षा सरकारी उत्पन्न अधिक प्रमाणात वाढल्यामुळे टक्केवारीचे प्रमाण चोवीस पॉईंट नऊ इतके खाली आले. पण एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्टच्या अंदाजपत्रकात संरक्षण खात्याचा खर्च रुपये आठशे सदुसष्ट कोटीपर्यंत वाढला. म्हणजे सरकारी उत्पादनाचे एकूण एक्केचाळीस टक्के भाग संरक्षण खात्यावर खर्च होऊ लागला. यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय व्यक्तिमत्व या पुस्तकात मधु लिमये यांनी आपले विचार सविस्तर मांडलेली आहेत, ते आपण लक्षात घेतले पाहिजेत आणि या निमित्ताने समजून देखील घेतले पाहिजेत. आपल्या कामावर यशवंतरावांचा विश्वास होता. चीन युद्धात भारताच्या वाट्याला नामुष्की आली असली तरी पुढच्या दोनच वर्षामध्ये सैन्याला सावरण्याचं काम आपण केलं हे ठामपणे सांगण्याची ताकद यशवंतराव चव्हाणांमध्ये होती. एकदा राममनोहर लोहिया आणि यशवंतराव चव्हाण यांनी संसदेत भारत चीन युद्धावरून खडाजंगी झाली. भारतीय सैन्याचा तुम्ही एवढं गौरव करत आहात, पण आपल्या सैन्याने युद्धात पळ का काढला? किती चीनी सैनिकांना आपण पकडले? असे एका मागोमाग एक प्रश्न राममनोहर लोहिया यांनी विचारले. त्यावर यशवंतरावांनी तोल न ढळू देता शांत राहणं पसंत केलं होतं. एकोणीसशे पासष्टच्या संरक्षण खात्यावरील चर्चेत मात्र त्यांनी आपण केलेल्या बदलाबाबत स्पष्ट भूमिका मांडली. चीन बरोबरच्या लढाईत जरी भारताला नामुष्की पत्करावी लागली असली तरी पुढच्या दोन वर्षात सैन्यांनी शिक्षण, नैतिक बळ आणि आधुनिक हत्यारे या दृष्टीने परिस्थिती खूपच सुधारलेली आहे. एकोणीसशे पासष्टच्या संरक्षण खात्यावरील चर्चेच्या वेळी यशवंतरावांनी गेल्या दोन वर्षात आम्ही गाजावाजा न करता चांगली तयारी केली आहे असं आत्मविश्वासाने सांगितलं. एकोणीसशे बासष्टच्या युद्धाचं रूपांतर पराभवातून विजयात करणं आणि सैन्यदलाचं मनोबल राखण्यात यशवंतरावांचा वाटा महत्वाचा होता असं मत माजी सनदी अधिकारी आर डी प्रधान यांनी आपल्या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. जे पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर यशवंतराव चव्हाणांनी दिलं, जे केंद्रीय मंत्रिमंडळातील आणि संरक्षण मंत्रालयातील महत्वाचा टप्पा म्हणजे एकोणीसशे पासष्टचा भारत पाकिस्तान युद्ध हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. टी व्ही उन्नीकृष्णन यांनी Chavan and the troubled decade या नावाचं पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. या पुस्तकात यशवंतराव चव्हाणांच्या संरक्षण आणि गृह मंत्रालयाच्या कारभाराची सविस्तर माहिती त्यांनी त्यामध्ये दिलेली आहे. तर या निमित्ताने हे सुद्धा पुस्तक आपण पाहिलं पाहिजे. <clears throat> Unnikrishnan यांनी स्वतः चव्हाण यांच्या मुलाखती घेऊन हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी पुढील माहिती दिलेली आहे. या माहितीचं शब्दांकन सुधीर गाडगीळ यांनी केलेलं आहे. तेवीस एप्रिल एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानने कच्छमध्ये पॅटर्न रणगाडे आणि तोफा घुसवल्या. त्यावेळी भारताला काही ठाणे सोडून द्यावी लागली होती. पाकिस्तानच्या या घुसखोरीवर पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी पाकिस्तानला थेट इशारा दिला होता. लोकसभेत बोलताना प्रधानमंत्री शास्त्री म्हणाले होते, पाकिस्तानने आपली सतसे सतसत विवेक बुद्धी घाण टाकून आपल्या आक्रमक कारवाया अशा चालू ठेवल्या तर आमचे सैन्य जरूर आमच्या देशाचं संरक्षण करील. युद्धनीती, मनुष्यबळाचा उपयोग आणि आवश्यक ती युद्ध सामुग्री याचा वापर आम्ही आम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने करू. शास्त्रींच्या घोषणेमुळे अर्थातच आयुब खानचे पित्त खवळले. त्यांच्या एक मे एकोणीसशे पासष्टच्या भाषणात ते गरजले. भारताच्या या अशा रणनीतीची परिणिती भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सर्वंकष युद्धात होईल ही गोष्ट भारताच्या डोक्यात शिरते आहे का? चव्हाणांनी आयुब खानाच्या या आक्षेपाला सणसणीत उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं, जर कोण्या देशाने भारताविरुद्ध युद्ध पुकारलं तर भारताला ते आव्हान स्वीकारावंच लागेल आणि त्याला प्रतिउत्तर द्यावंच लागेल. आणि मग आपण पाहतो की सर्वंकष युद्धाच्या युद्धाच्या आयुब खानाने दिलेल्या धमकीबाबत ते म्हणाले, शब्दांनी काही कुणाची हाडं मोडत नाहीत, असल्या शाब्दिक वल्गना ना आम्ही भीक घालत नाही.
त्या वर्षभरात भारतात सैन्य घुसवणे घुसवण्याचे पाकिस्तानचे प्रयत्न हाणून पाडण्याचं काम पंतप्रधान शास्त्री आणि यशवंतराव चव्हाण यांनी केलेलं आहे. हे युद्ध आणि चव्हाण यांची कारकीर्द याबद्दल उन्नी कृष्णन लिहितात की एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाने चव्हाणांना एक कृती वलय दिलं. सैन्य आणि जनता चव्हाणांकडे एक समर्थ नेता म्हणून पाहू लागले. यशवंतरावांनी युद्ध नेतृत्व हा त्यांचा अभिमानाचा विषय झाला. भारतीय संरक्षण दलासाठी प्रचंड मेहनत आणि महत्वाचे निर्णय घेऊन यशवंतराव चव्हाण यांनी म्हणावे तितके श्रेय मिळाले नाही, किंबहुना त्यांच्या एकूणच केंद्रीय कारकिर्दीला योग्य श्रेय मिळालेलं नाही असं म्हटलं जातं. मधु लिमये यांनी अत्यंत थोडक्या शब्दात त्याचं कारण दिलं आहे. ते म्हणतात की यशवंतरावांच्या राजकीय अपयशाची आणखी काही कारणं आहेत. एक म्हणजे यशवंतरावांच्या स्वभावातील उणिवांमुळे दिल्लीच्या आपल्या प्रदीर्घ वास्तव्यात त्यांनी भारताच्या विभिन्न प्रांतात मित्र व अनुयायी निर्माण केले नाहीत. त्यांचं नेतृत्व महाराष्ट्रापुरतंच मर्यादित राहिलं, त्याला राष्ट्रीय अधिष्ठान प्राप्त होऊ शकलं नाही. महाराष्ट्र आणि संरक्षण मंत्री पदाचं नातं हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्रातून आतापर्यंत यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार यांनी संरक्षण मंत्री पदावर काम केलेलं आहे. या तिघांनाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे. मराठी बोलणारे चौथे मुख्यमंत्री म्हणजे मनोहर पर्रीकर. त्यांनी गोव्याचे मुख्यमंत्रीपद सोडून संरक्षण मंत्रालय सांभाळलं आणि नंतर संरक्षण मंत्रीपदाचा राजीनामा देऊन पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्रीपद हाती घेतलं. याशिवाय प्रमोद महाजन यांनी काही दिवसासाठी या मंत्रालयाचा पदभार स्वीकारलेला होता. म्हणजे महाराष्ट्राकडं सातत्याने हे संरक्षण मंत्रीपद राहिलेलं आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि संरक्षण मंत्रीपद सांभाळणाऱ्या या नेत्यांमध्ये पी व्ही नरसिंहराव, बन्सीलाल आणि मुलायमसिंग यादव यांचा समावेश होतो. नरसिंहराव यांनी संरक्षण मंत्री पदाची पहिल्यांदा जबाबदारी सांभाळली तेव्हा ते महाराष्ट्रातून लोकसभेत निवडून आले होते. तेव्हा ते रामटेक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व लोकसभेत करत होते. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत मध्यंतरी चर्चेत होत्या. त्यातील एका मुलाखतीत पत्रकार राजू परुळेकर यांनी त्यांना महाराष्ट्रातील सत्तांतरानंतर आणि चीन सीमेवरील तणावाच्या स्थितीवरून हिमालयाच्या मदतीला सह्याद्री पुन्हा एकदा धावून जाणार का असा प्रश्न विचारलेला होता. म्हणजे यावरून आपल्या असं लक्षात येते की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला हे जे विधान आहे हे महाराष्ट्रासाठी अभिमानाचं राहिलेलं आहे. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये नेत्यांच्या पिढ्या आहेत, त्यातल्या नव्या पिढीच्या नेत्यापैकी एक मी आहे. कधी ना कधी पक्षाने जबाबदारी सोपवली तर केंद्रीय पातळीवर मी काम करेन, मात्र आज तरी मी पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहत नाही असं उत्तर दिलं. भविष्यात देवेंद्र फडणवीस यांनी खरंच संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री अशी दोन्हीही पदे सांभाळणाऱ्या नेत्याच्या यादीमध्ये त्यांचाही समावेश होईल असा आपण आशावाद लक्षात घेऊ. आणि आजच्या या राजकारणाच्या परिप्रेक्ष्यामध्ये नैतिकतेचा ऱ्हास होत असताना यशवंतरावांचं नैतिकतेचं राजकारण आणि सुसंस्कृत राजकारण याचं आपण स्मरण केलं पाहिजे. कारण त्यांनी प्र के अत्रेंनी जे विधान केलं होतं त्यावर सुद्धा त्यांनी कशा पद्धतीने त्यांना बोललं हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कारण पत्रकारिता किती संयमाने केली पाहिजे आणि मुख्यमंत्री सुद्धा त्याच्या दृष्टीने किती संयमाने असला पाहिजे. त्यांनी सांगितलं की निपुत्रिक मुख्यमंत्री नाही तर वेणू कशा पद्धतीने गरोदर होती आणि बेचाळीसच्या आंदोलनामध्ये पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि त्यामध्ये तिचा गर्भ पडला आणि गर्भाशयाला दुखापत पोहोचली हे सांगितल्यानंतर अत्रेंनी केलेला पश्चाताप, घरी जाऊन ते भेटले आणि म्हणजे हा जो काही सुसंस्कृतपणा आहे तो अलीकडच्या राजकारणामध्ये दिसत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा शिल्पकार म्हणून महाराष्ट्रातल्या अविकसित भागांसाठीची भूमिका, मराठी माणसाचा महाराष्ट्र म्हणजे साठ ते बासष्ट दोन वर्ष ते मुख्यमंत्री होते, पण त्यांनी जो पायंडा घालून दिला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तो अत्यंत सुसंस्कृतपणाचा होता. आणि आताच्या ह्या सगळ्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये ह्या नव्वद दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नैतिकतेचा ऱ्हास झालेला आहे काय आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही स्थित्यंतर होत आहे ते पाहता यशवंतराव चव्हाणांचं चित्र आणि चरित्र आपल्याला अत्यंत महत्त्वाचं ठरते. निश्चितच हे आपल्याला प्रेरणादायी ठरेल. मित्र, आपल्याला काय वाटते? सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावून जाण्याचं सामर्थ्य नेहमीच राहिलेलं आहे. मराठ्यांनी अटकेपार झेंडा रोवला, पानिपतमध्ये मराठी इथून तिथं लढायला गेले. ही सगळी मराठा धर्म.